बरोबर की नाही? सचिन बुवा, तुमची काढतो आता खालना आणि वरना कशी बघा संदीप बुवाचं रक्त काय ते. शहाणपणा इथं येऊन मोरेवाला दाखवायचं नाही कधीच, लक्षात घ्या.
Hello, hello.
तुमच्या उड्या आहेत ना उड्या आमच्या पगाखालचे, तुम्ही शाहीर पगाखालचे. खूप काय बोलून गेले, बोलले की नाही? हा? ह्या शंभऱ्या पोरांना मी आधी बोलतो थांबे. ह्या शंभऱ्या पोरांना मी माझ्या घरामध्ये शिकवले आणि हे येऊन माझ्या कानामध्ये मुततायत. म्हणजे आता शहाणपण किती? हा शक्तीवाला बुवा. आता मी काय बोलतो बघा, ऐका आता, ऐकून घ्या सगळ्यांनी. लोमटे असतील त्यांचे, लोमट्यांनी पण ऐकून घ्या. हा शक्तीवाला बुवा झालाय तुरवला बाडगा. पंधरे बुवा पण असतील, पंधरे बुवांना पण सांगितलं या गोष्टी, बोललो होतो पहिल्या. तुमचा बाप आलाय, गुरु आलाय. मी कधी वैयक्तिक गोष्टी काढल्या होत्या का? संदीप बुवाची बघा बॉडी. अरे ईश्वराने दिलं माझी बॉडी तशी मी हा आहे, पण मला दोन पोरी आहेत. बुवा तुझं काय? अशी बॉडी आहे पण मला दोन पोरी आहेत, बुवा तुझं काय? माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली. आता वैयक्तिक काढलं म्हणून बोलतोय हा? विमलची पुडी त्याचे पैसे का तुला बापू देत होता? हा? मी झोपडी गावामध्ये पण सांगितलं बुवाना, शिकवलं, म्हटलं वैयक्तिक गोष्टी ज्या असतील त्या कलेमध्ये नसाव्यात. आणि मी शक्तितुरा उन्नती मंडळाचा मी चिठ्ठी मालक आहे. पाचचा विषय सांगतोस ना बुवा, पाचचा विषय सांगतोस, तुझ्या बापाला पण माहिती आहे. मग चुकून तर पाच आला बाबा बॅगेमध्ये होता, कारण मी लेट झालो, मी मान्य केलं. सगळी धावपळ होती आमची, रिहर्सल पण नाही, डायरेक्ट आम्ही ऑन the spot काय ते नाही का जाग्यावरती आम्ही केलं. तू संदीप बुवाला घाबरून गेली 9 दिवस घासतोयस ना, रिहर्सल घेतोयस बुवा, काय केलंस तू? दादा कसं माहितीये का, त्यांनी पण जास्त आहे, मला पण पासाच्या नियम आणि अटी मला माहिती आहे. बुवानी बरंच काय बोलले, बोले बुवांचा विषय इथे काढायची गरज नव्हती बुवा. आणि जर हा ओपन शो असता बुवा, तुला अशी उडीवरून पाठवली असती ना, संदीप बुवाचं नाव नाही घेतलं असतंस तू, तरी पण मी आज हे शॉर्टकट मध्ये घेणार, शॉर्टकट मध्ये. पोरांनो या, नाचणाऱ्या पोरांनो लवकर या, लवकर या. कारण का म्हणतोय, बुवा बोलले, बुवाला एवढी अक्कल नाही का? बुवा अक्कल आहे म्हणून ही एवढी टक्कल आहे.
बुवा, एवढी लोककलेमध्ये घासलेत मी, म्हणून एवढी गेली माझी वरची. पण आल्या आल्या बुवा काय म्हटले की महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळालाय. महाराष्ट्र रत्न पुरस्कारवाला मी शाहीर नाही हो. मला कोकण रत्न पुरस्कार तुम्हीच दिला, सगळ्यांनी प्रेमापोटी दिलाय. एवढा मला मोठेपणा नको बुवा. तुमच्यासारख्या शेमड्या पोरांना मी घरामध्ये शिकवले बुवा, तुम्ही पण शिकलात आमच्याकडनं, आता लोकांना विकताय. असं का करताय बुवा? बुवा पाणी जास्त जास्त पियाले. झोपडीचा विषय, झोपडीचा विषय, हा झोपडीचा विषय. झोपडीमध्ये कोणा सांगितलं, म्हटलं काय वैयक्तिक टीका टिप्पणी शाहिरांची करायची नाही. मी जर केली आता तर तुमच्या घरात तुमची बायको पण घेऊन जाणार नाही घरामध्ये. एवढं मी काढू शकतो, एवढी ताकद आहे संदीप बुवामध्ये. मारामारीचा विषय नाही, त्याच्यामध्ये पुढे मी. बॉडीवरती जाऊ नको, बॉडीवरती जा. संदीप बुवानी काय केलंय ते. आणि मी कोणाच्या बापाला घाबरत नाही रे, बापाचा बाप येऊ दे. तुझ्यापेक्षा जास्त कार्यक्रम केलेत मी. 570 कार्यक्रम झाले माझी कलेमध्ये या. तू मला शिकवू नको. आणि त्या बोल्या ना, बोल्या बोल्या, हा त्या बोल्याला सांग, तुझ्या गावातच येतो मी एक दिवशी. नाही तुला बोलायला लावली ना, त्याचा विषय काय? अरे तुझ्या बापाला मी बोललोय, पंधरी बुवाला मी अनेक वेळा बोललोय, पण पंधरी बुवांचा राग कसं शांत आहे बुवा. तू तारपट आहे, तारपट या काढतो राग तुझं, थांब. या ठिकाणी जितेंद्र परत बुवा काय म्हणतात, थांबा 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 थांबा. हा पिसा काढतो बुवा. तू कोंबडा, मला लय कोंबडी आवडते. कारण का ह्या कोंबडीची अंडी ह्याला लय आवडतात. आ? अंड्या, ए अंड्या, आता गाणं घेतोय शॉर्टकट मध्ये. नाही, एक शेर घेतो, थांबा, एक शेर घेतो. गायकीत थोडी बात असावी लागते, ह्या विरार शहरामध्ये धुंदरात असावी लागते, पण स्वतःची किती लाल करावी बुवा. अरे स्वतःची लाल करायला तेवढी तुझी अवकात असावी लागते. बघा आता तो मला बोलते टोपी घालायला लावली, टोपी घाल. आता मला दिसत नव्हतं ते लांबनं, बरोबर ना? बोलले बुवा, टोपी काढलं ना, टाकल्या बुवा म्हणून यांना शिकवली. बोलले ना बुवा, बोलले की नाही? शॉर्टकट मध्ये घेतो, बरंच काय आणलंय रामायण यांचं. यांचा महाभारत काढला ना तर बुवा हे कडनं उघडं जातील उघडं. एवढं आपल्याकडे भरपूर काय हाय बुवा, आणलंय बुवा. टोपींचा विषय केला. हा खरं सांगतो, विरार नगरीत इतिहास घडला आहे.
आज संदीप बुवा समोर हा धुमक बुवा रडला आहे आणि हा फेटेवाला बुवा बघा धुमक, याच्या फेट्याचा तुरा बघा खाली पडला आहे. एक ठोसा, एक ठोसा, एक ठोसा. आता बुवानी वैयक्तिक काढलं, मी वैयक्तिक गाणार नाही, लक्षात घ्या, अजिबात नाही. बघा, हा शक्तीवाला. पुराणामध्ये अशी कथा आहे, जी स्त्री 6 महिने पुरुष, 6 महिने बाई झाली. इकडनं तिकडनं उड्या मारून त्या पुरुषाला एक मुलगी झाली. आता हा विषय तुमचे पंधरे बुवा आहेत ना, त्यांना सांगावं. काय म्हणते बघा, वैयक्तिक बोलत नाही, वैयक्तिक काढल्या खाणार ना तुमच्या. धुमक ओपनला भेटत नाही, अशी वाट लावली ना बघ, टाइम नाही. अरे इकडून तिकडून उड्या मारुनी, इकडून तिकडून उड्या मारुनी, हा लावतोय साऱ्यांना टोप्या, हा लावतोय साऱ्यांना टोप्या. अरे हा बाईचा झालाय बाप्या, हा ना मर्द सामान राप्या. हा बाईचा झालाय बाप्या, ना मर्द हा सामान राप्या. शॉर्टकटमध्ये हो, ऐका अजून एक गाणं. बंबईवाले केला गुन्हादी, संदीप बुवा कहता है, देख गुरु को पूछ. अरे पहिला नेसला बाईचं लुगडं. ओके बुवा, सोबती तुमचे सगळे. आता ऐका गाणं कसं आहे ते सांगा तुमच्या. आता अजून एक ते. पहिला नेसला बाईचं लुगडं. शक्तीवाला, हा शक्तीवाला बाडग्या संदीप बुवाशी बरोबर करतोस तू काय? तुझ्या गावात आज तुझ्या कुत्रा पण विचारत नाही. आणि तुझ्या झंगटा काढल्या ना तर माझ्या नादाला लागू नको, त्या बोलायला पण सांग. एवढा नालायक बुवा संदीप बुवा आहे, नालायक, नामवंत, लायक, यशवंत कलाकार. नाद नाही करणे का बात करते आपण. पहिला नेसला बाईचं लुगडं, आता घालून आलाय पगड. करू नको उगाच झगड, तुला रानात करीन. करू नको उगाच झगड, तुला करीन रानात. पहिला नेसला बाईचं लुगडं, आता घालून आलाय पगड. पहिला नेसला बाईचं लुगडं, आता घालून आलाय पगड. करू नको उगाच झगड, तुला करीन रानात उघड. करू नको उगाच झगड, तुला करीन रानात उघड. लगेच घेऊ का दादा? अजून मिनिटं आहेत का? हा, थांबा थांबा, एक एक लगेच लगेच, हा लगेच एक मिनिट. सचिन बुवांचं नाव घेतलं. अरे उत्तम कलाकार आहे तो, त्याच्या पायाची धूळ नाहीस तू. तू सचिन, तो पण सचिन आहे. सचिन बुवा आणि संदीप बुवाचे संबंध कसे आहेत बुवा? ही गाणी आणि माझ्या गाण्याची कॉपी करता तुम्ही करता बुवा, सचिन बुवाची पण करता, म्हणजे तुमच्याकडे काय आपण काय दिला? आणि मला आज प्रश्न असा वाटलाय की सगळे म्हणजे सचिन धुमक बुवा म्हटल्यानंतर सगळे कलाकार, संगीतकार, शिष्यवर्ग असतात, पण आज माझा दीपेश दादा भेटला नाही, दिसला पण नाही. खरंच सांगतो दीपेश दादा, कारण का उत्तम कलाकार आहे तो, उत्तम शाहीर आहे. दीपेश दादा सुद्धा भेटले नाहीत अनेक कलाकार बुवा. का मला असं वाटलं म्हणून बोलतोय आता. म्हणून अजून एक विषय चांगला आणि नंतर शेवटचं घेतो तर आपण. हा, झाकली मूठ 1.25 लाखाची जगाला दावू नको रे, परस्त्री माते समान आहे बुवा. अजून कोणाचंच बोलतोय मी, कोणाचंही नाव फोडत नाही. मी जर आतमध्ये घुसलो तर कायमचा घुसतो, मी पण मनसेवालाच आहे. झाकली मूठ 1.25 लाखाची जगाला दावू नको रे, परस्त्री माते समान तिला हात लावू नको रे. अरे गोडा अमृत टाकून विषाचे खांदे खाऊ नको रे, आणि रिकाम मडक कपाळ या जगाला दावू नको. अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हाफ आणि फुलच्या गुन्ह्यात. सगळ्यांना समजेल मला काय बोलायचं आहे, भरपूर काय बोलायचं होतं मला. आणि ह्याच्या पलीकडची पण गाणी माझ्याकडे आहेत. आता टायमिंग कमी. हा लगाबार. अरे केलंस आती बुवाना. आता झोपडीचा विषय काढलं, बुवाना मी बोललो, वैयक्तिक बोलले. तेव्हा मी बुवाना पण बोललो होतो की बुवा, आज मी तुमची बायको आहे, तू माझा नवरा आहेस. बुवाना बोललो होता, आज तू माझी बायको आहेस, मी तुझा नवरा आहे. आणि मग जर बायकोच्या पुढ्यात म्हणजे माझ्या पुढ्यात जर नवरा झोपला नसेल तर पोर कसा होईल? बुवाना झोपडीमध्ये दिलाय, झोपवले बुवाना, आता मोठेपणा करतायत. म्हणून काय म्हणताय का? हा, अरे केलंस आती खाल्लीस माती, सांगतो तुम्हाला कोड्यात. अरे कुणी नसताना घुसलाय वाड्यात, हा झोपलाय दुसरीच्या पुढ्यात. कुणी नसताना घुसलाय वाड्यात, हा झोपलाय दुसरीच्या पुढ्यात. शेवट, शेवट, शेवटचं गाणं, शेवट, हा शेवट, शेवट. आता फक्त 2 मिनिटं द्या. बुवांचा विषय माझ्याकडे आलेला आहे. बुवा, त्या विषयाचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी विचार करेन, प्रयत्न करेन, अभ्यास करेन, नंतर उत्तर देईन. म्हणून हा शेवट घेतो, शेवट ऐका. बुवानी चाल घेतली, तीच चाल घेतोय बघा आम्ही कशी ती. सत्तेसाठी लाचार झाले हे हल्लीचे नेते. सचिन बुवांचं गाणं आहे आणि बुवा ती कॉपी करताय. अरे सचिन बुवा आणि संदीप बुवा कोण आहे? म्हणून काय म्हणतोय तो सचिन आणि रसाळ असे नाहीत ते, अजूनही एका जागेवरती ठाम आहेत. म्हणून काय म्हणतोय का? शेर घेऊ का? नको. बघा काय म्हणतोय, माझा विचार काय म्हणतोय बघा ऐका. विनंती तुम्हाला आहे, आजही प्रत्येकाला वाटते की राज साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले तर महाराष्ट्र वेगळाच होईल. म्हणून काय म्हणताय का? विनंती तुम्हाला आहे, अरे उद्धव साहेब राज, ही विनंती तुम्हाला आहे उद्धव साहेब राज, अरे मराठ्यांच्या हितासाठी एक व्हा आज, मराठ्यांच्या हितासाठी एक व्हा आज. तुम्हाला माझी उद्धव साहेब राज, विनंती तुम्हाला माझी उद्धव साहेब राज. बघा शेवट बुवानी काश्मीरचा विषय गायला, गाण्यामध्ये छान गायला बुवा. शेवट गातो, शेवट, जास्त वेळ नाही, शेवट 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 शेवट. हो हो. और इस दिल में बुवानी विषय गायला, छान गाण्यामध्ये गायला. बुवांच्या प्रत्येक शब्दाचं आणि गाण्याचं उत्तर माझ्याकडे होतं, पण वेळ नाही. परंतु त्या पाकिस्तानातून जे अतिरेकी आले आणि त्या आपल्या निष्पाप मराठी माणसा महाराष्ट्रामध्ये त्यांचा बळी घेतलं. म्हणून काय म्हणतोय पाकड्यानो, आज आमचं महाराष्ट्र कसं आहे, आमच्या नादी लागू नका. म्हणून काय म्हणतोय ऐका, शांत चित्ताने ऐका. डोंबिवलीमध्ये म्हणा, पुण्यामध्ये म्हणा, जो हाहाकार झाला, म्हणून काय म्हणतोय ऐका. कंठमणी दाटले कंठमणी दाटले, हे काळीज फाटले, अहो का त्या हैवानाला कोण आपले ना वाटले, असे का पाकड्यांना, असे का पाकड्यांना.
पाप मनी साठले, अहो का त्या हैवानाना कोण आपले न वाटले, का त्या हैवानाना कोण आपले न वाटले. का त्या हैवानाना कोण आपले न वाटले. धन्यवाद. रसिको, सेवा केली 15 मिनिटामध्ये. आज खरं सांगतो ऋषिक दादा, तुमच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी तत्पर आलो. जी काही वेळेवरती सेवा असेल मोरे बुवांची, ती मानून घ्या आणि माझी दुसरी फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री गजानन महाराज. चुकलेला असावा असं मला वाटतं. नाही नाही, तुम्ही बोललात ना म्हणून मला बोलायला लागलं. ओके, नाही, ठीक आहे. बरं, दुसरा विषय. बुवा म्हणाले की माझ्या दोन मुली आहेत, 10 वर्ष तुमच्या लग्न झालं, बरोबर? वैयक्तिक बोलायचं नव्हतं असं ठरलं होतं, मी आता बोलतो काय बरं? बुवा ऐका जरा फक्त. दोन मुली आहेत बोलते, दोन मुली. मुली कधी होतात? X X equal to X जेव्हा मुली जन्माला येतात. तुम्हाला वायवाला कोणतरी लागेल तेव्हा मुलगा होईल बुवा. एक दिवशी घरात घेऊन जा, मी वायवाला आहे. ओके, मी बोललो वैयक्तिक नात्यात बोलायचं नाही, तरी सुद्धा बुवा म्हणाले एक्स एक्स असेल तर मुलगीच होणार. मी वायवाला आहे, एक दिवशी घरात घेऊन जा, तुमची ती इच्छा पूर्ण करून देईल. आणि बुवा म्हणाले की मी शाहिरांचा मोठेपणा केला, सचिन कदम बुवांचा, त्यांची चाल कॉपी केली नाही, त्यांनी ती चाल अजरामर केली. हा मोठेपणा हवा, मनाचा मोठेपणा हवा एखाद्या शाहिराची. जसं तुमचं श्वास घेते मी आहे, नाही तुमची पण ती ओरिजिनल चाल नाही, ओरिजिनल चाल दुसरीच आहे. बुवा सचिन बुवांची सुद्धा ओरिजिनल भीमगीत आहे, पण त्यांनी त्या गाणं अजरामर केलं म्हणून मी कॉपी केली. कॉपी केली असेल वाटत असेल मग कशाला हिंदी गाण्याच्या चाली लावताय तुम्ही? स्वतःच्या चाली करा. याच्यानंतरची बारी घ्या ना तुम्ही, आटीच्या गाणी, आटी गाणी स्वतःच्या चालीची पाहिजे. मी तयारी देतो, तुम्ही तयारी द्या, बघूया. तिथं लाक्यागिरी करायची नाही. मी सुद्धा स्वतः कवी आहे, तुम्ही सुद्धा उत्तमच कवी आहात. जेव्हा नेक्स्ट पुढची बारी असेल ना, सर्व गाणी स्वतंत्र आहोत, कोणत्याही चालीची कॉपी नसावी अशी बारी करायची आपण, आहे की नाही? हे मग तुम्हाला चॅलेंज आहे, एवढंच मला बोलायचंय. बुवांचा प्रश्न मी फोडला होता, पण ते बुवा भांबावून गेले, नाही गांगरले असतील ते, चूक की बरोबर बुवा विसरले, असू द्या. माझी एवढंच बोलायचं, जर अजून असतं ना तर मी पण आज भरपूर काही घेऊन आलो तुमच्यासाठी, पण वेळ नाही आहे बुवा. धन्यवाद, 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 धन्यवाद ऋषिकेश दादा, आज आम्हाला इथं संधी दिली त्याबद्दल सर्व महाराष्ट्र.